नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी अतिशय रुचकर, टेस्टी आणि सगळ्यांना आवडेल अशी बटाट्याची भाजी दाखवते, वेगळ्या प्रकारे. जरा काय काय लागणार आहे या भाजीला ते बघूया आपण. हे बघा, हे मी चार उकडून घेतलेत बटाटे, मोठ्या फोडी केल्या आहेत. नंतर लागणार आहे मीठ, नंतर कसुरी मेथी, आमचूर पावडर, सात आठ पाकळ्या लसणीच्या, एक उभा चिरलेला मध्यम कांदा, नंतर इथे कोरडे मसाले लागणार आहेत आपल्याला. एक टीस्पून मी तीळ घेतले, एक टीस्पून मिरं, दोन लाल मिरच्या सुक्या, एक टीस्पून जिरं आणि एक टीस्पून धने. हे जे चार मसाले आहेत, चार पाच मिरच्यांसकट, हे कोरडे आधी भाजून घेणार आहे जरा खमंग असे, आणि मग थंड झाल्यावर ते मिक्सीमध्ये असे जाडसर याची पावडर करणार आहे. आणि मग ह्याची भाजी कशी करायची आहे ते नंतर आपण बघूया. हे बघा, तेल झालं आहे, मोहरी टाकली, तडतडली चांगली, बारीक गॅस करून थोडंसं जिरं, हिंग, आता लगेचच आपण हे टाकून घेऊया लसूण आणि कांदा, उभा कापलेला कांदा. आता हे लसूण आणि कांदा दोन्ही चांगलं गुलाबी होईस्तोवर परतून घेते. हे बघा, कांदा आणि लसूण चांगले लाल कुरकुरीत होईस्तोवर तळून घेतले. आता एक मिरची मध्ये स्लिट करून अख्खी मिरची टाकते, जरा चांगले स्वाद येईल त्याला, मध्ये चीर दिली आहे. आता हे सगळे बटाटे ते टाकून घेते. मग मगाशी मी सांगितलं होतं सगळे ड्राय मसाले मी भाजून घेतले होते आणि त्याची भरड अशी मिक्सरमधनं काढून घेतली, ती टाकते. मीठ चवीप्रमाणे मीठ, हे सगळं मिक्स करून घेते. हे मी खाली दोन टेबलस्पून तेल घेतलं होतं आणि त्याच्यात एक छोटा चमचा साजूक तूप टाकलं होतं. साजूक तुपा तुपाचा स्वाद जरा छान लागतो या भाजीला. बघा, त्याचं सगळं परतून घेते. आता परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आमचूर पावडर टाकायची आहे, त्याचाही स्वाद छान लागतो, टेस्टी लागते एकदम. आणि मग जरा परतली गेली की कसुरी मेथी घालायची गरम गरम, मग सर्व करायची. मग मी सर्व करायला बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, चटपटीत रुचकर आणि टेस्टी अशी बटाट्याची भाजी तयार झाली आहे. बघा कशी दिसते ती. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, पराठ्याबरोबर किंवा वरणभाताबरोबर पण खाऊ शकता. पण त्याच्याऐवजी तुम्ही नुसती गरम गरम जर संध्याकाळी भूक लागली आहे तर बशीत घेऊन चमच्याने किंवा फोर्कनी खाऊ शकता, अशी टेस्टी झालेली असते. त्यामुळे ती मी तुम्ही करून बघा कशी काय आहे ती, कशी वाटते ती तुम्हाला.
हे बघा, रुचकर एकदम रुचकर अशी भाजी तयार आहे बटाट्याची. ही रेसिपी तुम्हाला कशी काय वाटली बघितलीच असेल, तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. असंच माझं चॅनल नेहमी पाहत राहा. धन्यवाद.